हाय फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉगमध्ये परत इकडे स्वागत आहे फ्रेंड्स तुमचं. तर आत्ताचे वाजले संध्याकाळचे सात आणि मी आज शॉपला गेलेली नाही आहे. त्याचं रिझन म्हणजे काय की आम्ही आज रात्री गावी निघतोय. आज रात्री आम्हाला दहा वाजेला गाडी आमची आली, तर आम्ही गावी जातोय आणि सकाळी आम्हाला पोचायचं आहे चंदनपुरीला, जे आपलं मालेगाव जवळ जे आहे ना चंदनपुरी, जे बानूचं माहेर आहे, खंडेरावचे जे सेकंड वाईफ होत्या त्यांचं माहेर तिकडे आमचं खंडेरावांचं काहीतरी गोंधळचा कार्यक्रम आहे, तर मग तिकडे जातो. आणि हा गोंधळचा कार्यक्रम फर्स्ट टाइम माझ्या मम्मी पप्पांच्या फॅमिलीमध्ये होतोय, याच्या आधी कधी झालेला नाही. मग त्यांनी ना जवळजवळच्या लोकांना बोलवून घेतले, म्हणजे जशा मुली जावाई जवळजवळचे जे रिलेटिव्ह आहेत ना त्यांना. तर आम्ही खूप एक्सायटेड आहेत, कारण की आम्ही पण कधी आमच्या फॅमिलीमध्ये गोंधळ बघितला नाही. म्हणजे मी तर कुवारी होती त्यावेळेस पण नाही बघितला आणि कधी याच्या आधीही नाही बघितला. फर्स्ट गोंधळ आम्ही बघतोय आमच्या फॅमिलीमध्ये, तर बघायचं आहे आम्हाला कसं आहे कसं आहे कसं आहे. तर आत्ता आमची हे बघा पॅकिंग वगैरे चालू आहे. माझे कपडे वगैरे मी ठेवले आहेत, रावचे बाकी आहेत, कारण की राव आता येतील पंधरा वीस मिनटं, तर तोपर्यंत पॅकिंग वगैरे करून ठेवली. आणि आई पण काय काम चालू आहे त्यांचं बघा, पण आता आई ते इस्त्री करताय आता, पप्पा पण जस्ट आत्ता चाललेत घरी. आणि माझं काम मी ना कधीच नाही, म्हणजे कधीच नाही, माझी नेहमी रोज संध्याकाळी शॉपला असते, तर संध्याकाळचं स्वयंपाकचं माझा चान्स कधीच येत नाही, कधीच नाही. संडेला पण नसते, कारण की मी संडे मॉर्निंगला जरी घरी असते ना तर संध्याकाळी मी शॉपला चालले जाते, तर मग संध्याकाळी पण मला जमत नाही. खूप दिवसानंतर मी स्वयंपाक करणार आहे, तर बघूया. पटकन निघायचं आहे, कारण की नऊ वाजेपर्यंत आम्हाला रेडी राहायचं आहे. आता जवळजवळ सात वाजले, म्हणजे दोन तासात आमचं जेवण वगैरे सगळं होऊन जायला पाहिजे. तर मग आता लावूया पटपट तयारीला, पटकन स्वयंपाक करते, तेवढ्यात राव पण येऊन जातील. फ्रेंड्स, तुम्हाला तुम्ही म्हणत असणार कधी कधी की सकाळी जेव्हा जे व्हिडिओ असतात ते खूप चांगले दिसते, गोरी गोरी दिसते किंवा क्लिअरिटी चांगली दिसते, व्यवस्थित दिसते, आणि संध्याकाळपर्यंतचे नंतर नंतर म्हणजे व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत जो व्हिडिओची क्वालिटी असते ती थोडीशी खराब होऊन जाते. कारण ती त्याचं रिझन असं आहे, हा मोबाईल जो आहे ना तो सनलाईट असतो, नॅचरल सनलाईट जो असतो ना आपल्या दिवसाचं जे उजेड असतो उन्हाचं किंवा नॉर्मली सकाळची जे काही मॉर्निंगचं उजेड काही जे काही असतं पूर्ण दिवसाचं, त्याला आहे ना खूप चांगला सपोर्ट करतो हा मोबाईल कॅमेरा वगैरे जे काही सगळं. पण जर समजा मी जर रात्रीला काही शूट करायचं म्हटलं ह्या मोबाईलने तर एवढा ब्लर होतो ना, पूर्ण ब्लर होतो. साहेब पण आले आमच्याकडे.
काय नाही भाऊ, म्हणजे तेच.
काय
कपडे घेतले की नाही माझे?
आ तुम्ही सांगितलंच नाही. आता आई आणि ते इस्त्री करताय एका ड्रेसला, बाकी काढून ठेवलेले आहेत.
त्या तीन कपडे
बघूया आता तुम्हाला कोणता घ्यायचा आहे, काय घ्यायचं.
ते टेप बीप घेऊन घ्यायचो हा घरात
तुम्हाला कोणता घ्यायचा होता?
पप्पा नाही म्हणता यायचं.
असेल
का
ते एसी चालू राहते ना सेटअप वगैरे
का नाही हो?
तुम्ही आहेत ना पाच जण चालले अजून सर्वजण पाहिजे ना इथं कोण
तुझं.
पाच कसं काय?
इथं कोण सांभाळलं?
पाच कसं काय बरं?
हा?
हॅलो,
पाच कसं काय?
चिक्कू
तो थोडी मेंढा खायला मदत करेल.
हा काय बोलायचंय का?
रस्सा खातो ना तो, बाजरीची भाकरी रस्सा.
मेंढा कोण संपवेल? मेंढा कोण संपवेल?
काय दादा?
चला पटकन फ्रेश होऊन जा आणि मला सांगा कुठले कपडे घ्यायचे सोबत.
मावशीचा पण फोन
ओके,
चलो आपण हे बना लेते तब तक. बसुम बेईमान कहाँ से आया तू, ताक दिन दिन ताक दिन दिन. नहीं नहीं याना याना बंद आहे, कॅमेरा बंद आहे. जस्ट तो चालू ठेवलाय, कॅमेरा बंद आहे.
चालेल म्हणजे
मला म्हणजे लोकांना दिसायला पाहिजे. हा हाय हे हे जे आहेत ना मला ना येता जाता दबादब दबादब मारतात.
चालेल टाइम थांबणार तेवढा.
आज ते कॅमेरा दिसला का गायब होऊन जातात. म्हणजे बघा आता पण आले होते मारण्यासाठी चालले ते, चालू असतं नुसतं जोरात मारतात मला पण आणि आईला पण, दोघांना. तुमचे एवढे हात कसं काय वळवळ करतात? बाहेर पण करतात का हो? बाहेर पण वळवळ करतात हात? असं कुणाला बाहेर पण मारतात का?
हो बाहेर
कुणाला मारतात बाहेर?
डब्बा
डब्बा ठेवा ना तिकडे धुवायला.
भाकर
खाल्ली नाही का?
थोडीशा
उरून आणली?
जास्त
एवढा मोठा माणूस अर्धी भाकर किंवा तीन चौकोन भाकर मागतात.
हा हा हे घे हे घे, ते राहू दे राहू
नाही मी सांगणार आहे.
दे.
आणि काय सांगतात माहिती का? पोट वाढतंय, बसून बसून पोट वाढतंय असं सांगतात. देखा एक ख्वाब तो सिलसिले हुए. कढाईची बनवायची का कुकरची?
कळायची म्हणून बघा
कढाईची कढाईची.
शिजायला आपला हो.
हा आज खूप दिवसानंतर लवकर जेवण होणार आहे आपल्याला. कोणी रोज असं व्हायला पाहिजे.
हो
आता लगेच
हा, मग रोज आठ वाजता दुकान बंद करून जायचं.
दुकानावरच का येतात तुम्ही फिरून फिरून?
मग कसं काय होईल बरं?
तुम्ही कुठं आलेले असतात साडेआठ वाजेपर्यंत घरी? आपण बंद नसतो पण नसता नाही, दुकानात पण नसतात तुम्ही साडेआठ नऊ वाजेपर्यंत तुम्ही दुकानात पण नसतात.
मी येऊन कुठे असतो, दुकानातच येतो ना परत. हा,
नाही
मग मी आल्यावरती बंद करतो
कशाला? दुपारी तुमचं बंद असतं का ऑफिस? तुमचं दुपारी कंटिन्यू ऑफिस चालू असतं, माझं शॉप बंद असतो दुपारी.
दुकान बंद नको करतो दुपारी, तू पण नको बंद करतो दुपारी.
हा मग उन्हात बसत जाऊ ना कस्टमरचं. कस्टमर नको का असेल ना तरी बसत जाऊ, आणि जेव्हा कस्टमर असेल तेव्हा घरी राहत जाऊ. हा माणूस.
आता जाऊ द्या, आपला टायमिंगच तो आहे, आपण नाही चेंज करू शकत. तर हे बघा आपली मस्तपैकी खिचडी ही कढाईची आता शिजत आहे बनवलेली. आज कढाईमध्ये बनवली. रावला विचारलं की कशी बनवू असं, कुकरची की कढईची, त्यांनी कढईची सांगितली. आता कढईची खिचडी बनते पटकन. आता काही नाही, पाच मिनिट लागते, पाच मिनिटं शिजून झाल्यावर पटापट गरम जेवण करू. आज रोज थंड करतो, थंड नाही म्हणजे उशिरा करतो, गरमच असतं ते पण उशिरा करतो. आज गरम गरम येत आहे वाफवाला. तर फ्रेंड्स आता चालू जेवण वगैरे झालं खिचडीचं. आज लवकर जेवण झालं आमचं, नऊ वाजेपर्यंत जेवण झालेलं आहे. आता बघा काय चालू इकडे, दूध दूध पिता, हळद दूध प्यायचं झालं. आई तुम्ही पण घेऊन घ्या ना.
हो, मी पण घेते.
हम्म गोड आहे राव, गोड आहे.
तू पण घेऊन हो,
साखर टाकली आहे?
नाही, हळद
व्यवस्थित आहे.
कुठली, ओली हळद आहे की सुकी आहे?
सुकी.
सुकीची आहे का? तर आता हळद दूध पिणं चालू आहे. किती पावणे दहाला निघायचं ना घरात ना?
हम्म.
पावणे दहाला.
फोन करतो मी आता जरा.
अं, उशीर होतो इकडून गाडींना. एक वेळेस पप्पांना पण करून द्या, सकाळी कुठे उतरायचं काय उतरायचं.
हो,
हम्म. पण आता नाही अजून नसतील एवढं झोपले आता.
उद्या का कार्यक्रम आहे तर लवकर झोप.
कार्यक्रम पण आहे आणि थोडीशी घाई गडबड आहे ना, आता ते चालू पण असेल. चला मी पण दूध घेते आता. आम्ही सकाळी चार वाजेला चंदनपुरीला पोहोचलेलो होतो आणि त्याच्यानंतर आम्ही आंघोळ पाणी करून आम्हाला जी जागा देण्यात आलेली होती तिथे जाऊन आम्ही बसलो होतो आणि एक एक करून सगळे पाहुणे तिथे आम्हाला जॉईन होत होते. तर हा आहे सकाळी सहा वाजेचा व्ह्यू आणि त्याच्यानंतर एक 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 पाहुणे आले आणि त्याच्यानंतर मग कार्याला सुरुवात झाली. तर आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद राहूया. चला बाय बाय.